जय शिवराय मित्रांनो, शाश्वत फार्म या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आपण आतापर्यंत आपले जेवढे व्हिडिओ बनवले शेळीपालन संदर्भात, त्यात एक गोष्ट प्रकर्षाने सांगत आलो की शेळीपालनला कुठल्या तरी जोडधंद्याची ही आवश्यकता आहे. मग त्यात बरेच जोडधंदे आपण करू शकतो. त्यापैकी एक महत्त्वाचा जोडधंदा आहे जो गांडूळ खत. गांडूळ खत हे सध्या फार त्याची मागणी वाढलेली आहे. सेंद्रिय शेतीकडे बरेच आपले शेतकरी वळत आहेत, सेंद्रिय शेती करण्याकडे आपला कल वाढत आहे, त्यासाठी गांडूळ खताची मागणी फार वाढलेली आहे. मग आज आपण असाच एक प्रोजेक्ट बघण्यासाठी आलेलो आहे गांडूळ खताचा. आपण सध्या आलेलो आहे गाव पट्टणकडोली, जिल्हा हातकणंगले, सॉरी तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. आपल्यासोबत आहेत अमोल बोंगाळे सर. त्यांनी इथं हा गांडूळ खताचा प्रोजेक्ट चालू केला आहे. आता आपण त्यांच्याकडून माहिती घेऊ हा प्रोजेक्ट काय आहे, कसा कसा ते रन करतात हा प्रोजेक्ट. नमस्कार सर.
नमस्ते. नमस्ते.
सर, आपली जरा ओळख करून द्या पहिला.
मी Amol Bongale, chairman and managing director, Greeno Biotech. माझं गाव आहे पट्टणकडोली, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. बेसिकली मी ॲटोमोबाईल इंजिनियर आहे. वर्कशॉपही होतं माझं, पण कालांतराने मी शेतीपूरक व्यवसायामध्ये आलो आणि त्याच माध्यमातून मी माझा एक छोटासा मॅन्युफॅक्चरिंग युनिट पट्टणकडोली गावामध्ये सुरू केलेला आहे आणि त्यालाच संलग्नरित्या गांडूळ खत प्रोजेक्ट सुरू केलेला आहे. तर आपण आज माझ्या या गांडूळ खत प्रोजेक्टवर आल्यावर मी सर आपल्याप्रती कृतज्ञता व्यक्त करतो.
सर, मग हा आपण प्रोजेक्ट कधी चालू केला गांडूळ खताचा?
हा प्रोजेक्ट साधारणतः 2 वर्षापूर्वी या जागेमध्ये सुरू केला.
अच्छा,
त्याच्या अगोदर 1 वर्ष मी माझ्या घरामध्ये ट्राय केला होता आणि त्यानंतर ज्यावेळा मी माझी कंपनी स्थापित केली, त्या कंपनीमध्ये आपण गांडूळ खत निर्मितीसाठी लागणारे जे HDPE bed असतात त्याचं प्रोडक्शन करू लागलो.
हां, बरं, अच्छा, बरं बरं.
बेड दिल्यानंतर बऱ्याच ग्राहकांना गांडूळ बीजाची आवश्यकता लागत होती. बीजाची निर्मिती करण्यासाठी म्हणून पहिल्यांदा घरामध्ये ट्राय केला टेरेसवर, नंतर माझ्या कारखान्यामध्ये मी ट्राय केला आणि त्यानंतर हा मोठा प्रोजेक्ट आपण इथं सुरुवात केलेली.
म्हणजे आपला मुख्य हेतू हा बीज निर्मितीचा आहे, गांडूळ बीज निर्मितीसाठी.
गांडूळ बीज निर्मितीसाठी हा माझा गांडूळ खत निर्मितीचा प्रोजेक्ट मी सुरू केला.
अच्छा,
गांडूळ बीज निर्मिती होत असताना गांडूळ वाढण्यासाठी त्यांना शेणखताची गरज असते आणि शेणखतामध्ये गांडूळ सर्व होत असताना, वाढत असताना ज्यावेळा ती विष्ठा टाकतात, ती विष्ठा म्हणजेच गांडूळ खत आणि त्याच्यामध्ये आपल्याला गांडूळ खताचा व्यवसाय चांगल्या पद्धतीने मिळालेला आहे.
बरं बरं, हां, बरं बरं. आता आपले बरेच जे शेळीपालक आहेत म्हणा किंवा पशुपालक आहेत, ते गांडूळ खताकडे वळायची इच्छा आहे त्यांना, पण अजून पण ते काही मनात शंका असल्यामुळे तिकडे ते वळू शकलेले नाहीत.
अगदी.
मग त्यांना तुम्ही काय मार्गदर्शन करू शकता की त्यांनी का वळावं गांडूळ खताकडे? शेणखत साधं वापर, रेग्युलर शेणखत वापरण्यापेक्षा गांडूळ खताकडेच काय यावं?
आता तुम्ही याच्यामध्ये 2 ते 3 प्रश्न विचारलेले आहेत, त्यामध्ये सगळ्यात शेवटचा जो प्रश्न आहे त्याचं मी उत्तर देऊ शकतो.
हां, बरोबर, हां, चालेल,
गांडूळ खताकडे किंवा तत्सम शेतीपूरक व्यवसायाकडे का वळावं ह्याच्याबद्दल आपण बोलू थोड्या वेळानंतर, पण शेणखत वापरण्यापेक्षा गांडूळ खत का वापरावं याच्यावर आपण थोडंसं बोलू.
बरं,
मित्रांनो, ज्यावेळी आपण शेणखत आपल्या शेतामध्ये टाकतो त्यावेळेला शेणखताचं ॲक्च्युअल खतामध्ये रूपांतर होण्यासाठी 6 ते 8 महिन्याचा कालावधी लागतो.
बरोबर.
म्हणजे 6 ते 8 महिन्यानंतर ते पिकांना खत म्हणून वापरलं जातं किंवा त्यांचं अन्न म्हणून वापरलं जातं, लक्षात घ्या.
बरोबर.
आणि हा जो 6 ते 8 महिन्याचा कालावधी असतो ते स्वतःचं खत निर्मिती होत असताना तिथे त्याच्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये उष्णता निर्माण होते शेणखतामध्ये, आणि ती जेव्हा उष्णता निर्माण होते तेव्हा तिथला ऑक्सिजन कमी होतो आणि त्यामुळे मूळ कूज सारखे प्रकार होतात किंवा उष्णतेमुळे झाडांची वाढ खुंटली जाते.
बरं.
बऱ्याच वेळा आपण पाहिलं की जिथं गांडूळ खत शेणखत पडलेलं आहे तिथला भाग खुरटल्यासारखा दिसतो, कारण तिथं उष्णता जास्त असते, उलटा परिणाम दिसतो.
उलटा परिणाम दिसतो आपण खतात.
म्हणजे सगळ्यात उत्तम उदाहरण म्हणजे लावणीपेक्षा खोडव्याचं उत्पादन जास्त होतं.
बरोबर.
लक्षात घ्या, जिथं शेणखत टाकलेलं असतं लावणीला जर शेणखत टाकलं तर त्याचा परिणाम खोडव्याला होतो.
बरोबर. हां. हां.
त्याच्यामुळे लावणीपेक्षा खोडव्याला सुपीकता जास्त मिळते, अन्नद्रव्यांचं प्रमाण जास्त मिळतं.
बरोबर.
आज बघा शेणखतातून सगळ्यात मोठा प्रॉब्लेम जो आहे तो हुमणी आहे. शेणखतामधून आपल्याला हुमणी आपल्या शेतामध्ये जाते आणि एकदा हुमणी शेतामध्ये गेली की शेतकरी तिथंच 50% येतो. त्याचं कारण असं आहे की हुमणी जी आहे ती परजीवी आहे आणि ती कुसांची मुळं खाते. उभा ऊस जो आहे एखाद्या हलक्या वाऱ्यानं सुद्धा खाली पडून जातो.
हां.
मुळं जर कातरली तर ऊस उभा राहू शकत नाही, जगू शकत नाही, त्याला पुरेसं अन्न घेऊ शकत नाही. हा एक भाग झाला. शेणखतामधून शेकडो प्रकारचे जीवाणू जातात. ते प्रत्येक जीवाणू आपल्या शेतीला उपयोगी असतात असं नाही, कित्येक जीवाणू जे हार्मफुल आहेत तेही शेणखतातून जातात.
बरोबर.
वेगवेगळ्या प्रकारचे कीटक जातात, वेगवेगळ्या प्रकारचे किडे जातात, मुंग्या जातात, मुंग्यांची वारुळं जातात. हे सगळ्या गोष्टी शेणखतातून जातात. दगड जातो, माती जाते, प्लॅस्टिक जातं.
जातो प्लास्टिक.
जे आपल्याला नको आहेत गोष्टी त्या असतात. कित्येक गोष्टी शेणखतातून आपल्या शेतामध्ये जातात. पण हे सर्व प्रादुर्भाव शेणखतामधून जर बाहेर काढायचे असतील तर त्याचा एक उत्कृष्ट पर्याय म्हणजे गांडूळ खत निर्मिती. ज्या वेळेला शेणखत आपण टाकतो आणि ते 6 ते 8 महिन्यानंतर लागू होतं, त्यापेक्षा आपण डायरेक्ट जर शेणखतापासून गांडूळ खत निर्मिती केली तर ते रेडी टू यूज राहतं. म्हणजे काय, जसं आपण तांदूळ आणतो घरी आणि तांदूळ आणल्यानंतर ते शिजवलं जातं आणि शिजवल्यानंतर मग आपण खाऊ शकतो.
हां.
शेणखताचं तसंच राहतं की शेणखत शेतामध्ये टाकल्यानंतर त्याला काही कालावधी लागतो की अन्नामध्ये रूपांतर होण्याचा, हां, आणि मगच ते पिकांना अन्न म्हणून उपयोगी होऊ शकतं.
बरं. कुजण्यासाठी आणि
एक गोष्ट सांगू इच्छितो की ऊस लावणीपासून कारखान्याला जाऊपर्यंत साधारणतः 125 प्रकारचे वेगवेगळे अन्न घटक ऊसाला लागत असतात. त्याची परिपूर्णता होण्यासाठी आपल्याला त्याच्यातील एक मुख्य अन्नद्रव्य, दुय्यम व सूक्ष्म असे 10-20 अन्नद्रव्य माहिती आहेत, पण त्याला सुद्धा पुढे जाऊन बऱ्याच गोष्टी आहेत.
बरोबर.
बऱ्याच प्रकारचे जीवाणू लागत असतात जमिनीमध्ये ऊसाला समृद्ध करण्यासाठी.
125 प्रकारचे अन्न घटक व जीवाणू त्याला लागत असतात, पण गांडूळ खतामध्ये रिसर्चद्वारे असं लक्षात आलेलं आहे की 175 प्रकारचे त्याच्यामध्ये जीवाणू आणि अन्न घटक असतात,
उपयोगी जीवाणू.
उपयोगी जीवाणू आणि अन्न घटक. म्हणजे 1960 साली पाडेगाव कृषी विज्ञान केंद्राने इथं ऊसासाठी रिसर्च केला जातो. आज इथं ऊस संशोधन केंद्र आहे. 1960 सालीचा अहवाल आहे की गांडूळ खतामध्ये ऊसाचा उतारा वाढतो, जे प्रूव्हन आहे.
बरं
गांडूळ खताला जगामध्ये ब्लॅक गोल्ड म्हणून ओळखलं जातं आणि रेडी टू यूज राहतं. तसं बाबा शेणखतामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे जीवाणू जगतात, वेगवेगळ्या प्रकारचे कीटक जगतात, मुंग्या जगतात, वाळवी जगते, तत्सम शेकडो प्रकारचे त्याच्यामध्ये आपल्याला पाहिजे असतील आणि नको असलेले जीवाणू त्याच्यामध्ये जगू शकतात आणि ते सर्व्हाइव्ह करतात. पण गांडूळ खत हे एंड यूज आहे. शेणखत खाणं, आजकाल शेणखत हे मत्स्यपालनासाठी उपयोग केलं जातं आणि त्याच्यामध्ये जे काही प्रथिन असतात, प्रोटीन जे मिळतं त्याच्यामधून सुद्धा, ते सुद्धा आपण मत्स्यपालनासाठी सुद्धा उपयोगी ठरू शकतो.
बरं,
पण गांडूळ खत एंड यूज म्हणजे शेवट, की ते फक्त निसर्गासाठीच आहे, ते फक्त झाडांसाठीच आहे. त्याच्यावर किडा जगत नाही, मुंगी जगत नाही, वाळवी जगत नाही, हुमणी जगत नाही, कुठला तत्सम पदार्थ होत नाही, त्याच्यामध्ये कुठली घरं होत नाहीत. ते फक्त झाडांचं अन्न होऊ शकतं. जे की आपली पीक असेल, भले भाजीपाला असू दे किंवा फळभाजी असू दे, त्यासाठी अत्यंत उत्कृष्ट पर्याय म्हटलं तर गांडूळ.
म्हणजे ज्याप्रमाणे शेणखतापासून जसं वाळवीचा वगैरे प्रॉब्लेम होतो त्याप्रमाणे ह्याचा काहीच होणार नाही, म्हणजे नुसता फायदाच शेतीला या गोष्टीपासून होणार.
हो नक्की सर, 100% अगदी योग्य बोलला,
म्हणजे ते शेतकऱ्यांनी अजून बेनिफिट देईल त्यातनं.
अगदी.
शेणखत वापरण्यापेक्षा जर हे वापरलं तर अजून त्याच्यापेक्षा जास्त बेनिफिट.
फक्त फायदाच आहे, फक्त फायदाच आहे, नुकसान काय नाही.
फक्त हा नुकसान यात काही जाणवणार,
शेणखताचे फायदे आहेत पण त्यापेक्षा जास्त नुकसान आहे, ते आता लक्षात यायला लागले.
नुकसान पण आहे थोडंफार.
तुमचा अजून एक प्रश्न होता की तुम्ही व्यवसायाकडे कसे वळला, त्या या उत्तराकडे जाऊ आपण.
हां,
साधारणतः काही वर्षापूर्वी वालचंदनगर एरियामध्ये आम्ही व माझ्या कुटुंबाने जवळपास 500 एकरपेक्षा जास्त जमीन लीजवर घेतली होती शेती महामंडळाची, आणि तिथं ऊसाचं उत्पादन केलं.
अच्छा,
काही ठिकाणी प्रॉफिट झाले, काही ठिकाणी लॉसेस झाले. कारण पाण्याचं जिथं कमतरता पडली तिथं ऊस त्या पद्धतीने नाही आला, पण जिथं पाणी होतं तिथं चांगलं प्रॉफिट झाले, एकदम सुंदर. तर त्या काळामध्ये आम्ही सर्च करत होतो की त्याला संलग्नरित्या आपण कुठलं अन्न देऊ शकतो. त्यामध्ये सेंद्रिय पद्धतीने जर काय द्यायचं असेल तर त्याचा सर्च केला. मग कोंबडी खत बघितलं, लेंडी खत बघितलं, शेणखत बघितलं आणि गांडूळ खत बघितलं. ह्या 3-4 पर्यायामध्ये सगळेच वापरतात, सर्वसाधारण शेतकरी हे सगळे पर्याय वापरतो, आम्हीही वापरले.
बरोबर.
पण त्याच्यामध्ये जर सगळ्यात चांगला रिझल्ट जर कुठला आला असेल तर तो गांडूळ खताचा. आणि त्याच्यानंतर ठरवलं की आपण गांडूळ खत निर्मिती करायची आणि त्याच्यामुळे मी या व्यवसायाकडे वळलो.
मग आता मला अजून एक असं विचारायचं की गांडूळ खत तयार करण्यासाठी फक्त शेणखतच वापरू शकतो जे गाई म्हशीपासून मिळतं का इतरही म्हणजे शेळ्यांपासून लेंडी मिळते ती किंवा पाला पाचोळा किंवा आणि कोणते घटक वापरू शकत असेल तर त्याच्याबद्दल थोडंसं.
नक्की सर, या प्रत्येक गोष्टीपासून गांडूळ खत तयार होऊ शकतं. जसं तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे अन्न खाता, ते गांडुळांना सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे अन्न लागतात. पण गांडूळ सेन्सिबल प्राणी, म्हणजे तो फोटोसिंथेसिस असतो, म्हणजे त्याला उजेड चालत नाही, त्याला उष्णता चालत नाही, त्याला प्रकाश चालत नाही जास्त. हार्मफुल जर तिथं जरी काही इन्सेक्ट्स असतील मुंग्यांसारखी, तेही चालत नाही. त्याला गारवा लागतो, त्याला पाणी लागतं, त्याला एक सराउंडिंग लागतं, त्याला एक सर्वायविंग लागतं. आणि ह्या जर गोष्टी त्याला मिळाल्या आणि जर त्याला लक्षात आलं की तुम्हाला पुरेसं अन्न खाता येण्यासारखं आहे आणि तो माझा निवारा चांगला आहे, तर ते प्रत्येक स्टेजला चांगल्या प्रकारे ब्रिडिंग करतो ते आणि मोठ्या प्रमाणामध्ये गांडूळ बीज निर्मिती होते. आणि गांडूळ बीज निर्मिती मोठ्या प्रमाणामध्ये झाली तर ऑटोमॅटिकली गांडूळ खत निर्मिती मोठ्या प्रमाणामध्ये होते. पण लेंडी खत असो किंवा कोंबडी खत असो, पालापाचोळा असो, ह्याच्यामध्ये उष्णता जर जास्त असेल तर गांडूळ मरून जातो किंवा तिची अंडी उबत नाही. शेणखत सुद्धा आपल्याला गार करून त्याच्यामध्ये गांडूळ सोडावं लागतं, त्याच्यातील 100% उष्णता काढून घ्यावी लागते. आणि जर त्याच्यामध्ये उष्णता राहिली तर गांडूळ तिथे जगत नाही. उष्णतेमुळे 2-3 प्रादुर्भाव होतात. एक तर ऑक्सिजनची कमतरता होते, कुठल्याही जीवाला ऑक्सिजनशिवाय जगता येत नाही. गरमीमुळे अंडी उबत नाही, तिथून मिथेन गॅस इव्हॅपोरेट होतो. मिथेन गॅस जर इव्हॅपोरेट झाला तर गांडूळ बेशुद्ध पडतो आणि गांडूळ बेशुद्ध पडून मरून जातो. शेणखत, लेंडीखत याच्यामध्ये उष्णता फार मोठ्या प्रमाणामध्ये असते. पालापाचोळा आपण वापरू शकतो, पण तिची कुट्टी करून घ्यावी. ज्या पालापाचोळ्यामध्ये लिग्निनचं प्रमाण जास्त आहे तो पालापाचोळा वापरू नये.
उदाहरणार्थ काही सांगा.
उदाहरणार्थ म्हणजे गवत, त्याच्यानंतर काजूची पानं, म्हणजे ती कुजत नाहीत लवकर. जरी तुम्ही पाण्यात जरी ठेवली तरी लवकर कुजत नाहीत.
बरोबर आहे.
म्हणजे सुरुवातीच्या काळामध्ये आम्ही पालापाचोळा मोठ्या प्रमाणामध्ये वापरला, ऊसाचा पाला मोठ्या प्रमाणामध्ये वापरला, गांडूळ खत निर्मिती झाली पण तो पाला कुजलेला नव्हता. नंतरच्या काळामध्ये आम्ही थोडं कुट्टी करून वापरलं, त्याचा रिझल्ट चांगला आला. कुट्टी केल्यामुळे गांडूळ हा कुजलेले अन्नपदार्थ खातो, सेंद्रिय आणि कुजलेले अन्नपदार्थ खातो. तो असा पालापाचोळा टाकला आणि गाई म्हशीसारखा खाऊ शकत नाही.
कुजलेलं असणं गरजेचं.
त्याचा डिकम्पोज करून
त्याचं डिकम्पोस्टिंग व्हायला लागलं. आणि जेव्हा ते होतं त्याच्यानंतर ते बारीक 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 तुकडे तिथं ते करतो तो आणि ते अन्न ग्रहण केलं जातं. समजा तुम्हाला लेंडी खत किंवा कोंबडी खत वापरायचं असेल तर ते पहिल्यांदा भिजवत ठेवावं लागेल,
उष्णता काढून घ्यायला लागेल त्यातून.
100% उष्णता काढून घ्यावं लागेल. आणि त्यासाठी सगळ्यात the best पर्याय म्हणजे 70% जर तुम्ही शेणखत त्याच्यामध्ये वापरला लेंडी खतामध्ये असू दे, कोंबडी खतामध्ये असू दे, तर तुमचा प्रोजेक्ट यशस्वी होतो.
लेंडी खतामध्ये. म्हणजे डायरेक्ट प्रॉपरली आपण फक्त लेंडी खतापासून गांडूळ खत नाही निर्माण करू शकत, म्हणजे प्रॉब्लेम भरपूर आहे डायरेक्ट लेंडी खतापासून.
प्रॉब्लेम
उष्णता जास्त लेंडीला असल्यामुळे डायरेक्ट गांडवांना ते त्रास होऊ शकतो, म्हणजे एक्सपायर होऊ शकतात गांडूळ.
अडचण येणार बरोबर.
अगदी अगदी
आता थोडक्यात तुम्ही सांगितलं त्याच्यात महत्त्वाचे मुद्दे आमच्या मित्रांनी लक्षात ठेवण्यासारखे की बाबा गांडुळाला उष्णता चालत नाही, गांडुळाला प्रकाश चालत नाही, गांडुळाला कुजलेलं अन्न लागतं, जे पूर्णपणे कुजलेलं तेच गांडूळ खाऊ शकतो आणि जो पदार्थ सहजासहजी कुजतो तोच आपण गांडूळ खतासाठी वापरावा, त्याच्यात उष्णता कमी असे पदार्थ आपण वापरावे.
अगदी बरोबर.
चालेल.
काही लोक त्याच्यामध्ये आपलं राहिलेलं अन्न उष्ट टाकतात,
हां,
त्याच्यामध्ये आमटी जर टाकली जाते, तर ज्यावेळेस आमटी टाकली जाते तर गांडूळ त्या आमटीमध्ये सर्वाईव्ह करू शकत नाही, चटणीमध्ये सर्वाईव्ह करू शकत नाही. आज आपल्याला सहन होते, त्याला काय सहन होणार?
बरोबर
शर्करेचं प्रमाण आपल्या अन्नामध्ये जास्त असतं, म्हणजे साखरेचं प्रमाण.
बरोबर.
भात जरी टाकला तर साधारणतः दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्हाला ते 100% मुंग्या लागलेल्या दिसतात.
हो बरोबर.
काळ्या मुंग्या असतील तर ठीक आहे, गांडुळाला काही इजा करत नाही. तुम्ही सुद्धा गांडुळाला इजा करत नाही बरं का, कुठल्याही कीटक सुद्धा गांडुळाला इजा करत नाही.
बरं.
फक्त लाल मुंगी.
लाल मुंगी फक्त गांडूळ इजा करते. आणि जर तिथं जर लाल मुंग्या जर एकदा घर झालं तर तिथं गांडूळ मोठ्या प्रमाणामध्ये मेलेले दिसते.
ते
आपण गांडूळ खताचा बेड लावला आणि त्यात जर लाल मुंग्यांचा प्रादुर्भाव जाणवला तर ते खत आपल्याला व्यवस्थित मिळणार, हाती लागणार नाही.
हां, थोडंसं म्हणजे गांडूळ जर मेले तर तिथं खत निर्मिती कमी होईल ना.
तर माझी अजून एक शंका अशी होती, बरेच आपले शेतकरी मित्र बायोगॅस बसवतात, म्हणजे ज्याकडे गाई म्हशी वगैरे आहेत त्यांच्या घरात बायोगॅसचा प्लांट असतो, मग तो बायोगॅसमधून जो निघालेला जो स्लरी टाईप जो असतो तो आपण गांडूळ खतासाठी वापरू शकतो का?
स्लरी टाईप, हां,
म्हणजे दुहेरी उपयोग करू शकतो का आपण?
The best पर्याय आहे.
म्हणजे त्याच्यातला
त्याच्यामध्ये ह्या शेणखतापासून आपण जे डायरेक्ट गांडूळ खत तयार करायला प्रयत्न करतो, 10 पट रिझल्ट येतो.
कंपोस्ट झालेलं असतं ना ते, म्हणजे ह्याच्या पुढची स्टेप झालेली असते, शेणखताच्या पुढची स्टेप एक कंप्लीट झालेली असते.
हां, ह्याच्या पुढची,
त्यात
आता त्याच्यातलं ते कुजण्याची प्रक्रिया पूर्ण झाली असणार आहे, त्यातला मिथेन निघून गेला असणार आहे आणि त्याचा उष्णता कमी झाली असणार आहे, म्हणजे हे आपले सगळे फायदे त्याच्यात मिळतील.
हां, उष्णता कमी झाली 100%, 100%, म्हणजे 100% पोषक अन्न त्याला गांडुळाला मिळून जाईल.
बरं
फक्त ते स्लरी जी आहे ती आहे तशी नाही टाकायची, ती स्लरी गाळण करायची किंवा एखाद्या कापडावर टाकायची किंवा एखाद्या पोत्यावर टाकायची आणि त्याच्यातलं पाणी निथळून जायला पाहिजे.
बरं बरं बरं.
पाण्याचं प्रमाण कमी करायचं,
हां, आणि ते शुष्क व्हायला पाहिजे, म्हणजे पूर्णासारखं व्हायला पाहिजे ते. आणि मग त्याच्यामध्ये तुम्ही गांडूळ सोडा आणि हलक्या हाताने पाणी मारून घ्या. समजा ती स्लरी जर आहे अशी टाकली तर वरच्या भागामध्ये स्लरी जर गेली तर खाली ऑक्सिजन जात नाही,
हां, हवा पास होणार नाही.
पॅक होऊन जाणार, ऑक्सिजन पास होणार नाही त्यातून गांडुळांसाठी.
पॅक होऊन जाणार, गांडूळ मरून जाणार, ऑक्सिजन पास होणार नाही. शिवाय गांडूळ हा वरच्या पृष्ठभागापेक्षा अर्धा फूट 1 फूट खालीपर्यंत राहतो आणि जर खाली जर पाण्याचं प्रमाण जास्त झालं तरी ते ऑक्सिजन मिळत नाही.
मला अनुसरूनच एक विचारतो, जे आपण गांडूळ खताचे बेड लावतो, आपले HDP bed असतात, ते बेड भरताना पण अशी काही काळजी घ्यायला पाहिजे का लोकांनी?
हां, 100% सर. पहिल्यांदा मी तर म्हणतो की तुम्ही शेणखत आल्यानंतर जे शेणखताचा ढिगोरा करताय त्या शेणखताचा ढिगोरा पाणी मारून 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 वर खाली करत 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 गार केला पाहिजे. डिकम्पोजर सारखी जे काय आता आपल्याकडे उत्पादन आहे ते डिकम्पोजर वापरून त्या शेणखताचं थोडंसं कंपोस्टिंग केलं पाहिजे.
हां,
म्हणजे डायरेक्ट शेणखत न टाकता थोडं डिकम्पोस्ट करून टाकलं पाहिजे.
डिकम्पोज करून टाकलं तरी फार चांगलं. आणि त्याच्यामधली उष्णता काढून टाकली आणि नंतर मग तुम्ही ते बेडमध्ये टाकलं आणि त्याच्यामध्ये गांडूळ सोडले तर तुम्हाला फार चांगले रिझल्ट येतात.
हां.
आता मी लाखो शेतकऱ्यांना हे प्रोजेक्ट उभे करून दिलेले आहे.
बरं.
आपण Amazon, Flipkart, Agribigri, Meesho, IndiaMART, Facebook, Google, WhatsApp या सगळ्या साईडला रजिस्टर आहे.
हां. या सगळ्या याच्यावर आपले Greeno Biotech या नावानं आपले प्रोडक्ट उपलब्ध आहे.
आपण पूर्ण देशभर आपण व्यवसाय करतो सर. तर बरेच लोक जे आहेत ते फेल जातात की जे विचारत नाहीत आणि जे प्रयोगशील असतात ते डायरेक्ट शेणखत टाकतात आणि त्याच्यामध्ये लगेच गांडूळ सोडून देतात. गांडूळ तिथं सर्वाईव्ह करू शकत नाही, तर तो बेड सोडून पळून जातो किंवा मरतो.
हां.
तेच जर त्यांनी पाणी मारत मारत वर खाली करत जरी बेडमध्ये तुम्ही डायरेक्ट शेणखत टाकलं तरी 4 ते 5 दिवस, 8 दिवस सुद्धा जर आपण ते जर भिजवलं चांगलं, वर खाली केलं आणि मग त्याच्यामध्ये गांडूळ सोडले, बीज सोडले तर फार चांगले रिझल्ट येतात.
बरं.
एकदा गांडूळ खत निर्मिती एखाद्या शेतकऱ्याने जर केली तर ते लाईफ टाईम निर्मिती करतो.
म्हणजे डायरेक्ट जरी आपण बेडमध्ये शेण घातलं तर त्याला एक टप्प्याटप्प्यात भरलं आणि प्रत्येक टप्प्याला थंड करत करत भरलं तरी सुद्धा ते काम चांगल्या पद्धतीने होऊ शकतं.
हो, तुमचा निवारा चांगला पाहिजे सर.
बरं.
तुम्हाला जर घरामध्ये जर तुमच्या जर विस्तव आणून ठेवली आणि तुम्हाला जर घरात राहावा जावं म्हटलं तर तुम्ही राहू शकत नाही.
नाही, बरं.
लक्षात घ्या. त्यांना सुद्धा ते तिथं काहीतरी
तसं झालं.
उष्णता कमी केली पाहिजे त्यांना,
उष्णता, त्यांना त्यांचा निवारा आपण करून द्यायचा.
आता आमचे मित्र जिथं गांडूळ खताचा बेड लावायचा आहे तिथं त्यांना वरती छप्पर करणं गरजेचं आहे का, आणि ते कशा प्रकारचं करावं काय?
आता हे डिपेंड आहे. समजा एखाद्या मोठ्या झाडाच्या खाली जर एखादा बेड लावला तरी चालू शकतो, सावली नाही
हां. सावली चांगली असेल तर.
म्हणजे कमी खर्चामध्ये होऊन जातं. म्हणजे हा.
होऊ शकतो. पण तुम्ही जर तो बेड उन्हामध्ये लावला तर तुम्हाला फार त्रास होतो.
हां.
ते अशा ठिकाणी काही दुर्गम भागामध्ये जिथं झाडच नाहीत किंवा जिथं शेड नाही आहे, जिथं ज्यांना फायनान्शियल त्यांनी शेड उभा करू शकत नाहीत किंवा एक नेट वगैरे मारू शकत नाही, अशा ठिकाणी एक दुसरा पर्याय असतो की मोठ्या प्रमाणामध्ये चगाळ घेणे किंवा भाताचे भात घेणे आणि सेतू बांधणे त्याच्यावर.
ओके.
बरं.
तो तर डायरेक्ट तिथे खाली जाणार नाही,
म्हणजे झाकून म्हणजे त्या वर बेडच्या वरच्या थराला पूर्ण झाकून घेणे.
पूर्ण झोपून घेणे. साधारणतः
रेग्युलर पाल्यान जरी झाकलं तरी काय अडचण नाही, फक्त उष्णता हा थर असावा.
मिनिमम 6 इंचाचा तर पाला असावा.
ओके,
आणि त्याच्या पुढे जर आपल्याला सक्सेस व्हायचं असेल त्याच्यामध्ये तर तुम्हाला चांगल्या पद्धतीने त्याला सावली द्यावी लागेल.
दिली पाहिजे. पण जरी कमी खर्चामध्ये जर आपण ग्रीन शेड जरी वर मारले, आता ग्रीन आपलं ते हे मिळतं, ते जरी मारलं तरी चालून जातं, काम होऊन जातं.
हो, त्यामधील 90%चं मारा. बरेच लोक
90% वाला तरी.
हां, 90% वाले लहान.
30%, 60%, 50% पर्यंत मारतात, ते कॉस्टिंग थोडं कमी राहतं.
हां, ओके ओके,
90% मारल्यानंतर फार चांगला त्याचा यूज झालेला मी बघितलेला आहे.
ठीक आहे. म्हणजे कमी खर्चामध्ये होऊन जाईल शेतकऱ्यांना,
पण त्याला मग पावसाळ्यात काय त्रास होतो का तसं शेडनेट मारल्यानंतर?
ज्या वेळेला पाऊस पडतो
हां.
त्या बेडमध्ये जर अतिरिक्त पाणी गेलं, म्हणजे अतिरिक्त म्हणजे काय की चिपचिपीत झालं तर त्याच्यातले सगळे गांडूळ पळून जातात,
बरं. हां.
वाहून जाणार, पडून जाणार. बरोबर.
सगळे पळून जाणार, कारण त्यांना तिथं अनसिक्युअर वाटतं. त्यामुळं डायरेक्ट अति पाणी त्याच्यामध्ये जाऊ नये.
म्हणजे त्यांना एक प्रकारे कम्फर्ट झोन तिथं तयार करून दिला पाहिजे एक प्रकारे गांडूळ. जरी पावसाळा असला तरी त्यांचा कम्फर्ट झोन बिघडता कामा नये, ते व्यवस्थित सर्व करा.
त्याला एक पाऊस झाला ठीक आहे, पण 2-3 पाऊस तुम्ही थांबला आणि भिजू दे म्हटला तर तसं नाही होत.
हां. चालणार.
गांडूळ सगळे त्याच्यातून पळून जातात किंवा मरतात.
मग हेच ज्यावेळेला आपण बेड भरतो, बेड भरतो आपण थंड करून भरला, सगळं झालं, गांडूळ सोडले, त्याच्यानंतरही त्याला पाणी मारत राहायला लागतं ना, मग ते कसं कसं किती अंतराने मारावं, काय जास्त पण होणे आणि कमी पण होणे या हिशोबाने?
प्रत्येक ऋतूमध्ये पाण्याची मात्रा आपल्याला कमी जास्त करावी लागते.
बरं.
म्हणजे पावसाळ्यामध्ये जर समजा तिथं थोडंफार पाणी येत असेल, म्हणजे नेट शेडनेट मारलं जातं, त्याच्यातून जर पडत असेल त्याला पाणी मारायची गरज नाही 4 महिने.
हां, बरं
हिवाळ्यामध्ये साधारणतः मिनिमम 8 दिवस ते 15 दिवसानंतर पाणी मारलं तरी चालतं. उन्हाळ्यामध्ये 4 दिवसाला तुम्हाला हलक्या हाताने पाणी मारावं लागतं. कारण उन्हाळ्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये उष्णता असते आणि शेणखत सुद्धा उष्णता शोषून घेतो, बाहेरची उष्णता. या आज तुम्ही इथं जर बघितलं की इथं सावली आहे, पण तरीसुद्धा हा भाग आणि हा भाग गरमीमध्ये कमी जास्त झाली दिसेल तुम्हाला.
बरोबर.
त्याच्यामुळे उन्हाळ्यामध्ये साधारणतः 4 दिवसाला तुम्ही पाणी हलक्या हाताने मारावं. अतिरिक्त मारावं असं म्हणू शकत नाही मी, पण थोडं थोडं मारा.
थोडं म्हणजे त्याला गरजेपुरतं पाणी मिळायला पाहिजे. जास्त झालं तरी सुद्धा अडचणी येणार आहे, खत व्यवस्थित होणार नाही, कमी झालं तरी सुद्धा प्रॉब्लेम येणार आहे. तर आता एक महत्वाचा भाग आहे गांडूळ खतातला, जो अलीकडे फारच त्याला प्रसिद्धी मिळाली आहे, vermi wash. हा जो गांडूळ खतातनं मिळतो आपल्याला, त्याचं महत्व सांगा, म्हणजे तो कितपत महत्वाचा आहे आणि तो कसा मिळवायचा?
vermi वॉशला आपण मराठीमध्ये गांडूळ पाणी म्हणतो. vermi wash हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे गांडूळ खतापेक्षा सुद्धा, कारण ते लिक्विड स्वरूपामध्ये होतं. जसं गांडूळ खतामध्ये मी मला सांगितलं, ऊस लावण केल्यापासून कारखान्यात जाऊपर्यंत 125 प्रकारचे घटक लागतात वेगवेगळे. गांडूळ खतामध्ये 175 प्रकारचे घटक असतात, ते सर्व घटक vermi वॉशमध्ये असतात, पण ते सोल्युबल फॉर्ममध्ये असतात. गांडूळ खत हे सॉलिड फॉर्ममध्ये आलं, पावडर फॉर्ममध्ये आलं आणि vermi wash हे लिक्विड फॉर्ममध्ये आलं. लिक्विड फॉर्ममध्ये तुम्हाला रिझल्ट फार चांगले येतात. म्हणजे उसाला जर तुम्ही आळवणी केली किंवा एखाद्या भाजीला आळवणी केली, फळभाजीला आळवणी केली किंवा कुठलेही झाड असू दे, नारळ असू दे, पेरू असू दे, आंबा असू दे, चिक्कू असू दे, त्याला आळवणी केली तर अत्यंत चांगल्या पद्धतीनं ते जिथं आळवणी केली जाते तिथं जीवाणूंची संख्या वाढली जाते. फार मोठ्या प्रमाणामध्ये उपयुक्त जीवाणू त्याच्यामध्ये असतात. ते PSB, KSB, rhizobium, bacillus, Pseudomonas हे सगळे जीवाणू त्याच्यात फार मोठ्या प्रमाणामध्ये असतात. ते जमिनीची सुपीकता वाढवतात, जमिनीची स्ट्रेंथ वाढवतात, जमिनीचा कार्बन वाढवतात. त्याच्यामुळे तुमच्या झाडांची जी उपजाऊ शक्ती असते, म्हणजे बऱ्याच झाडांना तुम्ही बघता की फुलं लागतात पण ती गळ होते, मोहर लागतो पण गळ होतो, त्याचं फळामध्ये रूपांतर होत नाही. निसर्गाचा नियम असेल की ज्या झाडाला अन्न घटक कमी पडणार आहे ते प्रयत्न करतं देण्याचा, पण त्या झाडाला लक्षात येते की 100 फळं मी पोसू शकत नाही, ते 100च्या ठिकाणी 10 फळं बघतात. जे तुम्हाला एक उत्तम उदाहरण देऊ इच्छितो की निसर्गामध्ये वाघासारखा जो प्राणी आहे, जो सगळ्यात बलाढ्य समजला जातो आपण, असं ऐकलं की तो एखाद्या पिल्लाला मारतो. तर त्याचं खरं कारण असं आहे, माझे काका प्रोफेसर आहेत ते मला सांगत असतात, त्याचं खरं कारण असं आहे की तो वाघ त्याचा एक एरिया त्यानं ठरवलेला असतो आणि त्याला माहिती असतं की इथं मला किती अन्न मिळणार आहे.
बरं.
आणि जर समजा 4 पिल्ली झाली तर ती 4 पिल्ली जगणार आहेत का नाही ह्याचं नॉलेज त्याला
निसर्गानं त्यांना ती बुद्धी दिलेली आहे, क्षमता.
बुद्धी दिलेली आहे. म्हणून त्या 4 पिल्लामध्ये जर त्याला वाटलं की 2च पिल्ली तर जगू शकतात, तर त्याच्या मनाच्या विरोधात का असे ना, तर ती त्यातली 4 पिल्लामध्ये जी 2 कमजोर पिल्ली असतात त्यांना ते मारून आणि ती 2 पिल्ली जगवतात, त्यांना पुरेसं अन्न. तसंच आपल्या वनस्पती सुद्धा असते की त्यांना जर खालूनच काही मिळत नसेल तर त्यांना लक्षात होतं की आपण हे जगू शकत नाही. लक्षात. आणि वर्मीवॉशमध्ये हे सगळे घटक चांगल्या पद्धतीने मिळतात. वर्मीवॉशची आळवणी ही फार चांगली आहे, आळवणीच करावं, पण आळवणी करत असताना जर फवारणी केली तर आळवणीपेक्षा चांगले रिझल्ट येतात. आळवणीसाठी आम्ही प्राधान्य का देतो? फवारणी केल्यानंतर जीवाणू जगत नाहीत वर्मीवॉशमधले, 10% यूज होते, पण आळवणीमध्ये 100% जीवाणूची वाढ होते.
बरं
तुम्ही हे लक्षात घ्या की तिथे काहीतरी सेंद्रियपणा पाहिजे, नाही तर तुम्ही तिथे आळवणी करणार आणि दुसऱ्या दिवशी युरिया आणून टाकणार.
हां, बरोबर.
बरं.
त्याला तुम्ही टाका. आज तुम्ही म्हणू शकत नाही की तुम्ही 100% रासायनिक कमी करा, पण टप्प्याटप्प्यानं कमी करा. एक 50% वर घ्या. आता रासायनिकची गरज आहे सेंद्रिय शेतीमध्ये. जर तुम्ही 1 एकर जर ऊस करायचं म्हणजे 25 टन निघायचं, पण थोडंफार रासायनिक वापरलं 75 टनपर्यंत जात असेल तर शेतकऱ्याचं तर का आपण नुकसान करायचं? मी म्हणू शकत नाही की तुम्ही रासायनिक बंद करा, टप्प्याटप्प्यानं थोडंसं कमी करा.
पण टप्प्याटप्प्यानं कमी करा.
आणि रासायनिकमुळं कालांतरानं तुमच्या जमिनी सगळ्या मृत पावणार आहेत, म्हणजेच काय, तुमचे जीवाणू नाशिक होणार
नापीक होणार, नापीक होणार.
सुरुवात झाली सर.
आहेत. हां, तर सेंद्रिय वापरल्यामुळं तुम्हाला तुमच्या पुढच्या पिढीला सुद्धा ते जमीन आहे तशा हँडओव्हर करतात. मग तिथं पीक आलं नाही तर मग पुढची पिढी आपली प्लॉटिंग करून टाकत तिथं.
बरोबर.
<laughs> ही साधी सरळ गोष्ट होती.
सर, हे vermi wash मिळवायचं कसं?
vermi wash
हां, कोणत्या स्टेजला मिळतं आपण?
vermi wash ज्या वेळेला आपल्या गांडूळ खत निर्मिती प्रकल्पामध्ये गांडूळ मोठ्या प्रमाणात सर्वाईव्ह करतात त्यावेळेला आपल्याला vermi wash देखील मिळू शकतो. म्हणजेच गांडूळ ज्यावेळेला वर खाली करत असतो, म्हणजे तो खाली जाऊन अन्न घेतो पण ती विष्ठा वरून टाकतो,
बरं बरं
त्यावेळेला तिथे एक छोटंसं बीळ तयार होतं आणि ते गांडूळ त्याच्यातून पार होण्यासाठी, स्लायडिंग होण्यासाठी एक त्याच्यातून एक चिकट द्रव बाहेर पडत असतं की ज्याच्यामध्ये सगळ्यात मोठ्या प्रमाणामध्ये शेतीसाठी उपयोगी जीवाणू व अन्न घटक असतात. लक्षात घ्या, म्हणजे आपल्या जर शरीरामध्ये आपण बघितलं तर आपल्या तोंडामध्ये काय मोलाव असतं, तर आपल्या तोंडामध्ये जी लाळ आहे त्या लाळेपासूनच आपलं पचन चांगलं होतं.
बरं.
तसं ती गांडूळाची जी बुळबुळीतपणा असतो, जे ते जे स्राव असतो, काही लोक त्या स्रावालाच vermi wash म्हणतात, पण तो स्राव अधिक गांडूळ खत त्याच्यातून झिरपणारं जे पाणी असतं, स्राव हा त्याच्या बाह्य लेवलला झाला, पण त्याची विष्ठा टाकतो आणि त्याच्यातून जे झिरपणारं पाणी असतं ते सर्व प्रकारचे अन्न घटक घेऊन खाली येतं.
स्राव आहे तो सर.
आता समजा तुम्ही vermi wash काढलं बेडमधून, आज सोमवार आहे, आज vermi wash जर तुम्ही काढलं, पाणी मारलं, खाली टिपकत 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 राहिलं तर ते जे काही 2 लिटर 5 लिटरची बालडी भरेल, आपण किती पाणी मारतो त्याच्यावर, ती परत त्यातच टाकून द्यायची.
आणि साधारणतः 3 ते 4 वेळा त्याच्यामध्ये टाकल्यानंतर त्याच्यानंतरचे जे vermi wash होणार आहे ते जर तुम्ही पिकांसाठी जर यूज केलं तर त्याचे रिझल्ट रासायनिक खतापेक्षा सुद्धा फार चांगले आहे. म्हणजे मी तुम्हाला गॅरंटेड सांगू शकतो, कारण मी स्वतः घेतलेले आहेत.
म्हणजे गांडूळ खतातून दोन फायदे आपल्याला मिळतात, एक vermi wash पण आणि गांडूळ खत पण, दोन्हीपासून तितक्याच प्रमाणात फायदा मिळतो.
मित्रांनो नमस्कार. गांडूळ खत काळाची गरज याचा पहिला भाग आता आपण इथं संपवत आहे. याचा दुसरा भाग सुद्धा आपण लवकरात लवकर घेऊन येतोय. पहिल्या भागात आपण पाहिलं गांडूळ खताची निर्मिती कसं करायची, त्याचं महत्त्व काय आहे, vermi वॉशचं महत्त्व काय आहे, त्याची निर्मिती कशी करायची, ते कसं मिळवायचं याची माहिती घेतली आहे. आता आपण दुसऱ्या भागात बघणार आहोत की गांडूळ बीज निर्मिती कशी करायची. गांडूळ बीज म्हणजेच गांडूळ कल्चर. जो आपण गांडूळ खतात तीन गोष्टी विकू शकतो, एक म्हणजे गांडूळ खत विकू शकतो, vermi wash विकू शकतो आणि तिसरं गांडूळ बीज विकू शकतो. आता या तिसऱ्या गोष्टीची माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. लवकरच तो भाग घेऊन आपल्या समोर येत आहे. तत्पूर्वी हा भाग कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढचे येणारे सर्व भाग आपल्याला पाहायला मिळतील. धन्यवाद.